Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहे 7. इथे वेळानंच हळदी कुंकू होते माझ्या ताई बहिणीकडे. इथे जाऊ शेजारी बोलावलं हळदी कुंकाला, तिथे जात आहो मी. माझी बहीण थोडी बाहेर गेलेली आहे, तर मग मी जात आहो एकटीच. आणि ते बाजूलाच माझी चुलत नणद पण राहते, त्यांच्याकडे पण जायचं आहे, तिथे जात आहो. चला मग. हो ना, आता न्यू पिढीवाल्यांना तर यायला पाहिजे सगळ्यांना नाव. म्हातारा तरी सांगून देते.
काय येऊ आहे यांचं? आपलं काय झालं?
हो ना, सांगायला पाहिजे.
द्राक्षाच्या वेलीखाली हरिण घेतो विसावा, अभयरावांचं नाव घेताना अभिमान असावा.
आली आहो हळदी कुंकावरून. कार्तिक थोडा बाहेर गेलेला आहे, माझी बहीण पण बाहेर गेलेली आहे. चला आता साडी चेंज करते. 2-3 ठिकाणी गेली होती मी, बऱ्याचशा ठिकाणी बोलावलं पण बाकी काही ठिकाणी गेली नाही. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे दिवस पण संक्रांतचे महिलांसाठी खूपच आनंदाचे राहतात. तयारी वगैरे काही काही लेडीज खूप छान तयारी करतात, मस्त एन्जॉय करतात खूपच. यावेळेस 2-3 दिवसाची संक्रांत आलेली आहे. चला मग, गुड नाईट.